सेकंड, लूज ॲक्सेप्ट करा. म्हणजे तुम्ही कुठं लूज झालात, ओके, हे तुम्ही ॲक्सेप्ट करा. म्हणजे जसं का तुमचा ट्रेड चुकलाय, तो काय स्ट्रॅटजीमुळे चुकलाय याचा पहिला अभ्यास करावा लागतो. पण तो अभ्यास करण्या अगोदर हे ॲक्सेप्ट करा का मी इथं चुकलेलो आहे बाबा, किंवा मला ही गोष्ट जमली नाही. मग नाही जमली ना तर तर ती शिका. ओके, मग लगेच आज त्यांनी ट्रेड केलाय, उद्या तेच, परवा तेच, सकाळी तेच, संध्याकाळी तेच, आणि तो लूज कंटिन्यू करू नका. अख्खं पूर्ण कॅपिटल त्याच्यामध्ये घालू नका. एक दोन ट्रेड लूज गेले तर अंडरस्टँड करा की ते का गेलेत. मग त्या अंडरस्टँडिंगमध्ये तुम्हाला स्मॉल विन्स जेवढे गरजेचे आहे तेवढं पोस्ट ॲनालिसिस गरजेचं आहे. मग पोस्ट ॲनालिसिसमध्ये अंडरस्टँडिंग, स्टेबिलिटी ठेवा आणि त्यानंतरच मार्केटमध्ये कॅपिटल वर्किंग तुमचं प्रॉफिटेबल राहण्याचे चान्सेस राहतील. मग आता स्टेबल याच्यातनं कसं राहता, ज्यावेळेस तुम्ही स्मॉल विन करता, कॉन्स्टंट राहता, जास्त होप धरत नाही. एक स्मॉल ब्रेक घ्या. म्हणजे आता जसं काय सकाळी सहा सव्वा नऊला मार्केट चालू होतं, साडेतीन वाजेपर्यंत मार्केट वर्किंग आहे आणि अकरा वाजलेत, अकरा वाजेपर्यंत तुमचे तर चार पाच ट्रेड झालेत, तर करूच नका ना एक वाजेपर्यंत ट्रेडच करू नका, एक दोन वाजेपर्यंत. तिथं तुम्ही ब्रेक घ्या. म्हणजे एक स्वतःला पेशन्स, एक स्वतःला वेळ द्या का इथं माझं ओव्हर ट्रेड झाले किंवा माझ्याकडून ओव्हर क्वांटिटी बाय झाली आणि क्लोज झाला आहे, तर मी दुसऱ्या सेशन किंवा हाफ सेशन नंतरच मार्केटमध्ये ट्रेडिंग करेल, जो तुम्हाला एक तुमचा माइंड स्टेबल करण्यासाठी मदत करू शकतो.